नाही, त्यांनी आता असं सांगितलं की जसं मला वाजवायला लावलं होतं तसं यांना गायला लावलं.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज सुधीर गाडगीळ यांचा अमृत महोत्सवी सत्कार साहित्य परिषदेच्या व्यासपीठावरती होतोय, अतिशय योग्य ठिकाणी होतोय, याचा मला अतिशय आनंद आहे. कारण सगळ्या इरसाल पुणेकरांचा जर अर्क काढला वस्त्रगाळ करून तर तो अर्क म्हणजे सुधीर गाडगीळ आहे. आणि साहित्य परिषद म्हणजे त्या अर्काचं केंद्र आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. राजीवजी, तुम्हाला सांगतो, एके दिवशी एक बाई साहित्य परिषदेमध्ये आल्या आणि त्यांनी आल्यानंतर विचारलं डॉक्टर कुठे आहेत म्हणून. तर इतके बरेच डॉक्टर होते त्याला, डॉक्टर गन्ना जोगळेकर, डॉक्टर विभा देशपांडे, पुन्हा वेगवेगळे सगळे आमचे पदाधिकारी. तर त्या म्हणल्या की मला डोळ्याचे डॉक्टर पाहिजे. बरं, मी म्हणलं अहो हे दवाखाना नाही आहे, ही साहित्य परिषद आहे. तर त्या म्हणाल्या मग एवढे डॉक्टर आहेत तरी एकही कामाचा नाही, उपयोग काय? तर अशा गोष्टी जिथं घडतात तिथे सुधीर गाडगीळ यांचा सत्कार होतो, ही फार महत्वाची गोष्ट आहे. माझा आणि त्यांचा परिचय हा 30 वर्षापूर्वीचा, म्हणजे माझी ज्यावेळेला व्याख्यानाची नुकती सुरुवात झालेली होती आणि मी कोट घालायला सुरुवात केली. कोर्टाचे अनेक फायदे असतात. एक तर माझ्या गुरूंचा प्रभाव माझ्यावरती होता, लवंग ठेवता येते, रुमाल ठेवता येतो, मानधनाचं पाकिट व्यवस्थित ठेवता येतं आणि रोज कुठला शर्ट घालायचा हा प्रश्न मिटवता येतो, म्हणून मी कोट घालायला सुरुवात. आणि माझी काही भाषणं ही सुधीर गाडगीळ यांनी ऐकली आणि मग ते खाजगीमध्ये इतरांशी बोलताना माझा गरिबांचे शिवाजीराव भोसले असा उल्लेख करत असत. मग पुढे असा प्रसंग आला 10 वर्षांनी की सुधीर गाडगीळ यांनी मला पुस्तकाच्या प्रकाशनासाठी बोलवलं त्यांच्या प्रमुख पाहुणे म्हणून. तो ती मी, संदीप खरे आणि मृणाल कुलकर्णी. तर त्या कार्यक्रमामध्ये मी सांगितलं की मी इतके दिवस गरिबांचे शिवाजीराव भोसले होतो, पण सुधीर गाडगीळ यांनी बोलवल्यामुळे मी आता श्रीमंतांचाही शिवाजीराव भोसले झालो. तर असे आमचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध आहेत. आणि विशेषतः म्हणजे हा प्रसंग घडण्यापूर्वी त्यांनी माझी जी जी काही भाषणं ऐकली ती संपल्यानंतर एका वेळी त्यांना थांबणं शक्य नव्हतं, तर त्यांनी चिठ्ठीवरती 2 ओळी लिहिल्या की मिलिंद, इथून पुढच्या काळात पुण्याच्या सांस्कृतिक विश्वात तू व्यासपीठावर अपरिहार्य असशील. मला वाटतं की इतकी मनमोकळी दाद ही पुणेकरांकडून मिळणं ही फार कठीण गोष्ट आहे. आणि आज मला मराठवाड्याचा मोठेपणा सांगतो, तुम्ही तर दाद देताच, पण सुधीरजी तुमचा पहिला सत्कार मराठवाड्यातल्या माणसाने आज साहित्य परिषदेत पुण्यात केलेला आहे. ही सुद्धा पुणेकरांच्या दृष्टीने फार महत्वाची गोष्ट आहे. नाहीतरी तसं पुणे बाहेर आलेल्याच लोकांनी मोठं केलेलं आहे, हे सुद्धा आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. त्यामुळं सुधीर गाडगीळ यांच्याविषयी नेहमी आदर, आपुलकी आणि कौतुक वाटत आलेलं आहे. याचं कारण असं की लेखणी आणि वाणी ही शब्दशक्तीची दोन्ही रूपं त्यांच्यावरती प्रसन्न आहेत. आपल्याला माहिती आहे की जे उत्तम लेखक असतात ते उत्तम वक्ते असू शकत नाहीत, याची अनेक उत्तम उदाहरणं आपल्याकडे आहेत. आणि जे उत्तम वक्ते आहेत त्यांना दोन ओळी लिहिता येत नाही, हे आपण खूप जवळून पाहिलेलं आहे. तेव्हा हा संयोग असणं लेखणी आणि वाणीचा तो फार दुर्मिळ आहे, तो सुधीर गाडगीळ यांच्याकडे आहे. आणि दुसरं म्हणजे निवेदन या कलेला त्यांनी प्रतिष्ठा प्राप्त करून दिली आहे. उद्या जर निवेदनाचा इतिहास लिहिला गेला तर त्यातलं पहिलं मानाचं पान हे सुधीर गाडगीळ यांच्यासाठी आहे. त्यामुळे मला असं वाटतं की निवेदन या कलेला प्रतिष्ठा मिळवून देणारे सुधीर गाडगीळ हे पुण्याचंच नव्हे तर महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव आहे आणि आपल्या सगळ्यांच्या भाग्याने ते आपल्या सर्वांच्या बरोबर आहे. निवेदन करणे ही साधी सोपी गोष्ट नाही. निवेदन हा वक्तृत्वाचा छोटा आविष्कार आहे आणि वक्तृत्वासाठी म्हणून ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता आहे, शब्द सामर्थ्य असेल, अभ्यास असेल, व्यासंग असेल, समयसूचकता असेल, हजरजबाबीपणा असेल, तर या सगळ्या गोष्टींचा संयोग हा त्यांच्या ठाई आहे. आणि त्यामुळं त्यांनी निवेदन या कलेला एक वेगळं परिमाण प्राप्त करून दिलं. आणि 50 वर्षापूर्वीचा काळ जर आपण विचारामध्ये घेतला, त्यावेळेसच्या एकूण मराठी कुटुंबाची मानसिकता पुलंनी फार त्याचं समर्पक शब्दामध्ये वर्णन केलं की सकाळच्या साध्या भाताला फोडणीचं वरण आणि संध्याकाळच्या फोडणीच्या भाताला साधं वरण, असं आयुष्यभर सगळा दिनक्रम चालू ठेवायचा आणि आयुष्याच्या मावळतीच्या वळणावरती कुठंतरी श्रमसाफल्य नावाचं घर बांधायचं आणि तिथे आनंदामध्ये राहायचं. इतक्या ज्यावेळेला मराठी माणसाच्या मर्यादित महत्वाकांक्षा होत्या, अशा वेळेला लोणी विखे दामले आळीतला एक मुलगा ज्याला कसलीही कौटुंबिक पार्श्वभूमी नाही, आर्थिक पार्श्वभूमी नाही, तो निवेदनाच्या क्षेत्रामध्ये येण्याचं धाडस करतो. आज निवेदनाच्या क्षेत्रामध्ये अनेक लोक करिअर करण्यासाठी पुढे येत आहेत, त्यावेळेस ती अनोखी वाट निवडली ती सुधीर गाडगीळ यांनी आणि आज तिचा राजमार्ग झालेला आहे. त्यामुळे या मार्गावरून जे जे जातील त्यांना सुधीर गाडगीळ यांना अभिवादन केल्याशिवाय पुढे जाता येणार नाही. एवढं मोठं कर्तृत्व <clears throat> हे त्यांनी या क्षेत्रामध्ये घडवून ठेवलेलं आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट पुलंनीच म्हटलेलं आहे की काही वेळा माणसं अपयशापेक्षा यशानेच अधिकदा मुरदाड बनतात. ते गाडगीळांच्या बाबतीमध्ये आम्ही कधीही बघितलेलं नाही.
वा वा वा.
टिळक स्मारक मंदिरामध्ये ते अब्दुल कलामांच्या कार्यक्रमासाठी आलेले असताना टिळक स्मारकच्या पायऱ्या चढताना जर आपण म्हणाले की सुधीरजी चहा घेऊया का बादशाहीमध्ये, तर ते आपला हात धरून बादशाहीमध्ये आलेले, तिथे चहा पिलेले आहेत. आणि क्षणभरापूर्वी आपल्याबरोबर चहा पिणारा हा माणूस आता देशाच्या राष्ट्रपतींच्या बरोबर आहे. तर हे जे एक साधेपण त्यांनी जपलेलं आहे ते मला अधिक महत्त्वाचं वाटतं. आणि त्यामुळं कलावंताच्या जीवनातून कला वजा केली की खाली उरतं ते माणूसपण. त्या माणूसपणाच्या कसोटीवरती फार कमी लोक उतरतात, तिथे सुधीर गाडगीळ आहेत. आणि म्हणून सुधीर गाडगीळ यांना मगाशी यांनी खूप सांगितलं की शासन मान्यता, शासनामध्ये तरी असे कोण अधिकारी लोक आहेत की त्यांनी दखल घ्यावी, की ज्यांनी शिवाजीराव भोसलेंची दखल घेतली नाही, शिवाजी सावंतांची दखल घेतली नाही, महाराष्ट्रातल्या एवढ्या प्रतिभावंतांची.
तिथे कोणी अशी अधिकारी माणसं नाही आहेत, पण सामान्य लोकांनी आपल्या हृदयाच्या सिंहासनावरती सुधीर गाडगीळ यांना स्थान जे दिलेलं आहे तो त्यांना मिळालेला सर्वोच्च पुरस्कार आहे असं मला वाटतं. आणि तो पुरस्कार कोणीही त्यांच्याकडून हिरावून घेणार नाही. आणि त्यामुळं पुण्याचं पुणेरीपण जपणारी, नुसतं हे टवाळके असतील, विनोद हा भाग आलाही पण एकीकडे अभ्यास, दुसरीकडे व्यासंग, तिसरीकडे समाज जीवनाचं सूक्ष्म निरीक्षण, तर या सगळ्या अवलोकनातून आपलं व्यक्तिमत्व घडवणं आणि ते समाजासमोर त्याची भूमिका मांडत राहणं, तर हे जे पुणेरीपण आहे ते सुधीर गाडगीळ यांनी आजवर जपलेलं आहे. आणि त्यामुळं त्यांचं खरं वया म्हणजे त्यांच्या व्यक्तिमत्वाकडे पाहिल्यानंतर ते 75चे तसं अजिबात वाटत नाही, पण आता आपल्याला जन्मतारीख त्याची आठवण करून देते म्हणून म्हणावं लागतं की त्यांचा अमृत महोत्सव आहे म्हणून. खरं तर सुवर्ण महोत्सव साजरा करावा असंच ते त्यांच्या चेहऱ्यावरती आहे. आणि त्यामुळं सगळा जगदीश खेबुडकर दादा खूप छान शब्दामध्ये म्हणत असत की माणसाचं जीवन कसं असावं तर प्राजक्ताच्या फुलासारखं असावं. प्राजक्ताची फुलं आपल्याला तोडावी लागत नाही, ती सहज झाडावरून गळून खाली पडतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्यांची ज्या पाकळ्या आहेत त्या एखाद्या योग्याच्या अंगावरच्या शुभ्र वस्त्रासारख्या आहेत आणि त्याचा जो देठ आहे तो एखाद्या नवयौवनेच्या केशरी लालचुटूक ओठासारखा आहे. आसक्ती आणि विरक्ती यांचा इतका सुंदर सुवर्णमध्य पारिजातकाच्या फुलं इतकं आपल्याला कुठे. तर मला सुधीरजींच्या व्यक्तिमत्वामध्ये एक जाणवतं, कुठलीही एक टोकाची भूमिका नाही. आणि त्यामुळं एकदा स्वतःला प्राप्त झालेल्या मोठेपणाच्या वलयामध्ये माणसाचं व्यक्तिमत्व हरवून जातं, ते सुधीरजींच्या बाबतीमध्ये आपल्याला कधीही घडताना दिसलं नाही. तर असा एक छान माणूस, तो आपला मित्र आहे, तो आपल्यापेक्षा वडीलधारा असला तरी तो आपला मित्र वाटतो. यामध्ये सुधीरजींचं मोठेपण सामावलंय असं मला वाटतं. आणि सर्वसामान्य रसिकांच्या मनामध्ये ही तीच भावना आहे. आणि त्यामुळे त्यांच्या अमृत महोत्सवाचा आज प्रारंभ साहित्य परिषदेमध्ये या सत्काराने झाला, त्याचा मला खूप आनंद होतोय. आज राजू खांडेकर खास मुंबईवरून इथं आलेले आहेत आणि संजय नहार आहेत, उल्हासदादांसारखी तर माणसं आता दुर्मिळ आहेत की ज्यांना ओवीपासून लावणीपर्यंत आणि आगरकरांपासून दाभोळकरांपर्यंत सगळा महाराष्ट्र माहिती आहे. तर कालच अशोक नायगावकर एका कार्यक्रमात होते आणि ते म्हणाले मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा का मिळाला, तर इतके दिवस बीभत्स रसच नव्हता म्हणाले, या निवडणुकीमध्ये तो सगळीकडे पसरेल असं केंद्र सरकारला वाटलं आणि त्यामुळे मराठी भाषा. तर अशी एकूण सगळी भाषेची स्थिती असताना त्या पार्श्वभूमीवरती मराठी भाषा किती सुंदर आहे, तिचा किती सुंदर वापर करता येऊ शकतो. मला एक प्रसंग आठवतो, उल्हासदादा तिथे आहेत, सतीश देसाईंनी पुण्यामध्ये पुण्यभूषणच्या वतीने साहित्य संमेलन घेतलं आणि कार्यालयाच्या उद्घाटनासाठी सकाळी 9:30ची वेळ होती आणि अजितदादा आले आणि त्या दिवशी उल्हासदादा 9:15 वाजता हजर होते. तर सुधीर गाडगीळ यांच्या सूत्रसंचालनाची सुरुवातच एका पवारांच्या धाकाने दुसरे पवार आज वेळेत हजर.
हा जो काही एक नेमकेपणा आहे. किंवा पुलंनी जसं कौतुक केलं, जागतिक मराठी संमेलनामध्ये माणिक वर्मांची मुलाखत घेत असताना वर्मांविषयीच्या प्रेम प्रकरणाबद्दल गाडगीळ खोदून खोदून विचारायले तर पुलं खालून म्हणाले, सुधीर नको रे तिच्या वर्मावरती बोट ठेवू. म्हणजे या पद्धतीचं एक हसत खेळत कसली मुलाखत घ्यायची. म्हणजे आता गाडगिळांच्या नंतर आपल्याला जर कुणाची मुलाखत आवडत असेल तर ती राजू खांडेकरांची. हे आवर्जून उल्लेख केला पाहिजे माझा कट्ट्यावर, इतक्या सुंदर मुलाखती ते घेतात. मला इतर सगळ्या मुलाखती मी गाडगिळांच्या पाहिल्या, पण चितमपल्लींची मुलाखत घेणं ही फार मोठी कसोटी होती. म्हणजे मी चितमपल्लींचा अरण्य ऋषी म्हणून सगळं साहित्य वाचलेलं होतं. मला प्रश्न पडलेला होता की सुधीर गाडगीळ आता त्यांना काय विचारणार. आणि मग मी स्वतः माझ्या आयुष्यामध्ये एक प्रसंग अनुभवलेला होता की आमच्या बाल्कनीच्या जवळ जे औदुंबराचं झाड आहे, एरवी आम्ही बाल्कनीमध्ये जायचो आणि काही नसत, छान हवा वगैरे घ्यायचो. पण त्या दिवशी माझी मुलगी बाल्कनीमध्ये गेली तर 15-20 कावळे तिथं आले आणि ते जणू काही अंगावरती आल्यासारखे. मग मुलगी घाबरून आतमध्ये आली. मग दुपारी मी गेलो, 15-20 कावळे पुन्हा आतमध्ये बाल्कनीच्या इथे, जणू काही खाऊ की गिळू अशा पद्धतीने. असं 15 दिवस सुरू राहिलं. आणि पुढे पुढे तर असं झालं की आम्ही सकाळी फिरायला नवरा बायको निघालो तर कावळे आमच्या पाठीमागे. मग कुणीतरी आम्ही शेजारच्यांना सांगितलं तर ते म्हणाले तुम्ही पितरांचं काही करत नाही, जोशी सर सामाजिक कार्यक्रमात असल्यामुळे इतरांचंच खूप करतात, त्यांचं पितरांच्याकडे लक्ष नाही, पण थोडं काहीतरी बघा वगैरे. तर मग शेवटी चितमपल्लींना आम्ही फोन केला की मी म्हणलं सर कावळ्यांचा असा असा त्रास होतोय. तर ते म्हणाले की नक्की तिथे अंडी आहेत म्हणाले त्या झाडावरती, आणि या काळामध्ये कावळे इतके संवेदनशील असतात. माझ्या मनामध्ये हा प्रश्न होता आणि नेमका तोच प्रश्न टिळक स्मारक मंदिरामध्ये सुधीर गाडगीळ यांनी चितमपल्लींना विचारला. म्हणजे इतकं जणू काही ते चितमपल्लींच्या बरोबर वन अधिकारी म्हणून कार्यरत होते, इतका त्यांचा अभ्यास त्या ह्याच्यातून दिसत होता. म्हणजे काय काय प्रश्नांच्या वरती तर चितमपल्ली असं बघत होते त्यांच्याकडे की हे माझ्याबरोबर तिथे कुठे होते. तर हा अभ्यासोनी प्रकटावे हा जो काही एक आपल्या मराठी समाजाचं एक व्यवच्छेदक लक्षण आहे विद्वज्जनांचं, विशेषतः पुण्यामध्ये, आणि त्यामुळं पुण्याची एक वेगळी ओळख आहे, ते सुधीरजींनी खूप जपलेलं आहे. आणि मी त्यांचा स्नेह पाहिलेला आहे. म्हणजे कित्येक वेळा वाडेश्वरला गेल्यानंतर परदेशातून अनिल नेने आलेले आहेत किंवा ऑस्ट्रेलियाचे मराठी मंडळाचे लोक आले आहेत, स्वित्झर्लंडवरून लोक आले आहेत, ऑस्ट्रेलियातून लोक आलेले आहेत, आणि त्यांना एरवी पुणेकरांकडून जेवण काय चहा मिळवणं सुद्धा कठीण, पण तिथे गाडगीळ त्यांना जेवण देताना मी पाहिलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलं की आपण 15-15 दिवस तिथे जातो, ती माणसं आपली इतकी बर्दाश्त ठेवतात, काही काही वेळेला कार्यक्रम रद्द करून ते त्या लोकांच्या बरोबर राहिलेले आहेत.
म्हणजे ही माणुसकी त्यांनी जी जपलेली आहे, दणकट माणुसकी ज्याला आपण म्हणू, त्यामुळं गाडगीळांच्या व्यक्तिमत्वाचा एक वेगळा ठसा उमटलेला आहे आणि पुढची पिढीसुद्धा अतिशय उत्तम रीतीने त्यांचा वारसा चालवते केतन, याचा मला अतिशय आनंद होतो. मी गाडगीळांना परमेश्वराने दीर्घायुरारोग्य द्यावं आणि त्यांची 81वी 100री साजरी करण्यासाठी पुन्हा पुन्हा आम्हाला बोलवावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.